प्रभाग सात मध्ये गटारी तुडुंब, नालेसफाई नसल्याने नागरिक हैराण, आयुक्तांनी लक्ष देण्याची गरज, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील वॉर्ड क्रमांक सात मधील रेल्वे ब्रिज खालून तेलुगू चर्च समोरील नाला, माणिकनगर, समतानगर, कोल्हापूर चाळ रोड, रोझरी चर्च व विद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढलेली आहेत. याच ठिकाणी ऐतिहासिक नाला असून या नाल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा झालेला आहे. प्रशासनाने पावसाच्या आधी नालेसफाई केली, पण ऐन पावसाळ्यामध्ये नालेसफाई नसल्याने गटारी तुडुंब भरले आहेत.
नाल्याशेजारी घर असून लहान मुले, महिला, वयोवृद्ध, आजारी रुग्ण यांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे. याकडे ना आरोग्य अधिकारी ना स्वच्छता निरीक्षक यांचे लक्ष आहे. वारंवार तक्रार करून देखील आरोग्य विभाग झोपेच्या सोंगेत असल्याचं दिसून येत आहे. आरोग्य अधिकारी यांना फोन लावला तर ते उचलत नसल्याचा आरोप देखील यावेळी राष्ट्रवादीचे पप्पू कोळी यांनी केला. नालेसफाईला टेंडर देऊन लाखो रुपयांचा प्रशासन चुराडा करत असल्याचे यावेळी नागरिक बोलत आहेत.
सांगली मिरज महानगरपालिका आज नालेसफाईवर कोट्यावधी खर्च टेंडर काढून करत आहे. तरी तुम्ही पाहू शकता वार्ड नंबर सात समतानगरमधील लाईव्ह परिस्थिती. आज गवतान गवताच्या वर पाणी येऊन गटर तुंबलेला प्रकार घडलेला या ठिकाणी. या ठिकाणी मी महापालिका प्रशासनाला वारंवार आम्ही या भागातील नागरिक कळवून, स्वच्छता निरीक्षक कांबळे साहेब यांनाही कळवून, आरोग्य अधिकारी ताटे साहेब यांनी तर आता फोन केल्यानंतर त्यांनी कट केला, उचललाही नाही साहेब साधा फोन त्यांनी.
आरोग्य अधिकारी.
मी आयुक्तांना एक आवाहन करतो की साहेब, या वार्ड नंबर सातमधील कामाची आप तुम्ही पाहणी करावी व तात्काळ हा गटारीचा प्रश्न नालेसफाईचा मार्गी लावावा, अन्यथा या भागातील नागरिक घेऊन आम्ही प्रशासनावर महापालिकेवर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी पाणी तुंबून जर उद्या लोकांच्या घरात जर पाणी आलं तर याला पूर्णपणे जबाबदार आरोग्य अधिकारी ताटे साहेब व या भागाचे स्वच्छता निरीक्षक नितीन कांबळे साहेब असतील, यांना मी यांना मी याचा माझा आरोप आहे.
सांगली मिरज महानगरपालिका वार्ड क्रमांक सात मधील रेल्वे चर्चच्या समोर नालेसफाई कोट्यवधीचा निधी आणून पण स्वच्छता जर झाली नसेल, तिथले नागरिक हैराण परेशान झालेले आहेत. ह्याच्याकडं आरोग्य अधिकाऱ्यांचं अजिबात लक्ष नाही. ताटेसाहेब कुठं फिरत्यात किंवा काय करत्यात काय नाही, प्रशासक असून काहीसुद्धा प्रशासकाचा उपयोग होत नाहीत. ह्यात मी जाहीर निषेध करतो. जर हे काम झालं नसेल, पाच दिवसात जर झालं नाही तर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
आयुक्तांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर नालेसफाई करून गटारी स्वच्छ करून घेण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरद पवार गट जिल्हा उपाध्यक्ष पप्पू कोळी यांनी दिला. सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे, राजू आवळे, जमीर समीर फौजदार, सम्राट जाधव, महेश मोहिते, अकबर सय्यद, सुजल परदेशी, राजेश गुजराती, मायकल बल्लारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.